नमस्कार प्रेक्षकांनो, या पारू मालिकेमध्ये आता भयंकर असे ट्विस्ट येताना दिसणार आहेत. तर तुम्हाला माहिती असेल की या प्रीतमला आणि त्याच्या बायकोला या हरीशने वाचवलेला असतो आणि हा हरीश दुसरा तिसरा कोण नसून या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या पारूचं ज्या मुलाशी लग्न मोडले असतं, लग्न सोडून तो गेला असतो, आलाच नसतो, तोच मुलगा असतो आणि सगळ्यांसमोर खूप चांगला वागण्याचा प्रयत्न करतो. कारण प्रीतम आणि या ठिकाणी त्याच्या बायकोला ह्याने वाचवलेलं असतं ना प्रीतमला किडनॅपरपासून, तेव्हा सगळ्यांच्या मनात तो खूप चांगला आला होता आणि सगळ्यांची माफीसुद्धा मागताना दिसतो. आणि मग या मुलाशीच आता लग्न लावून द्यायचा असा प्लॅनसुद्धा असतो. आणि हा माणूस दुसरा तिसरा कोण नसून या अनुष्काने कटकारस्थान करून प्लॅनिंग करून याला मुद्दाम आणलं होतं. हा काय मनाने आला नाही, याला पैसा दिला आहे की तू पारूशी लग्न कर आणि सगळ्या गोष्टी फुल प्लॅनिंगमध्ये या अनुष्काने केल्या होत्या. आणि तसं घडताना सुद्धा दिसतंय. आईला वगैरे सगळेजण पारूला याच मुलाशी लग्न करायला पाहिजे असं ते बोलताना दिसतात. पण पारू बिलकुल तयार नसते, मला लग्नच करायचं नाही असं सुद्धा बोलते. बाकीचे सगळे समजवतात पण ही काय ऐकत नाही. शेवटी पारू मग या ठिकाणी पारूचे वडील बोलतात, तुम्ही टेन्शन नाही घेऊ, तिला कसं समजवायचं लग्न करायला मी बघतो, असं बोलून तिला घरी नेताना दिसतोय. आणि ही पारू प्रचंड बा माहिती आहे तुला मागं सगळं काय गोष्टी झाल्या, तरी तुला कसं लग्न करायचं, मला लगीनच करायचं नाही असं बोलताना दिसतोय. तेव्हा हा मात्र भडकतोय, बोलतोय एक काम कर, हे उंदीर प्यायचं विष आहे, जर तू या लग्नाला तयार झाला नाही तर हे आम्ही पितो, आम्ही कायमचं मोकळं होऊ आणि तुला तुझ्या मर्जीने तुला कसं वागायचं ना तसं वाग, तू निर्णय तुझा घे, पण मला काय करायचं ते मी बघेल. हे विष जे आहे मी आता या गणूला पण पाजेल, मी पण पाजेल, तू तुझं आयुष्य जगायला मोकळं. असं एक प्रकारे ब्लॅकमेल त्याचा बाप या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे इथे या ठिकाणी हरीश असतो. तेव्हा हे बघ, मी कधीच पारूच्या वडिलांवर पारूवर कोणत्याही गोष्टीची जबाबदारी घेतली नाही, ती लग्नाला तयार होत नाही, तेव्हा मी शेवटचा एक प्रयत्न करून बघतो असं तो या ठिकाणी बघतो. पण ठीक आहे, तुला प्रयत्न करायचा आहे तो कर, पण दबाव कोणत्याही प्रकारचा आणू नको. पारू जर लग्नाला तयार झाली तरच मी याला लग्नाला होकार देईल असं अहिल्यादेवी बोलते. आणि ते अनुष्का खूप खुश होते. फायनल तिच्या प्लॅनिंगनुसार या पारू नावाचा काटा तिच्या आयुष्यातून निघणार असं आता आदित्यच्यामध्ये कोणच नव्हतं. आणि ते मग इथे त्याचा बाप खूप तिला बोलतो लग्न कर लग्न कर, तेव्हा मला लग्न करायचं नाही तुला माहिती आहे ना, कशाला उगाच विनाकारण माझ्यावर जबरदस्ती करतो. तेव्हा मग गणू पण बोलतो उगाच कशाला तिला नाही करायचं तर जबरदस्ती करतो. तेव्हा तो बाप भडकतो, तू लहान आहे, उगाच मोठी दोन माणसं बोलतायत ना, तू मध्ये मध्ये करू नको असं बोलताना या ठिकाणी चिडताना दिसतोय. काही कर, तुला हे लग्न करायलाच लागेल, जुन्या गोष्टी सगळं विसरून जा, तो पोरगा खरंच चांगला आहे असं सुद्धा बोलताना दिसते. त्यानंतर हा हरीश अहिल्यादेवीला सांगतो की शेवटची मला संधी हवी आहे, मी त्यांच्याशी सगळ्या गोष्टी सविस्तर बोलतो, जर सगळ्या गोष्टी ठीक झाल्या तर नक्की लग्न करेल, पण दडपण बिलकुल आणणार नाही आणि येऊ का आत असं बोलून पारूच्या घरी येताना दिसतो. अहो या ना या ना, काय झालं, अहो ऐका ना, तुम्ही कशाला त्याच्यावर जबरदस्ती करताय, दडपण आणताय, तिला जर लग्न काय नाही करायचं तर असू द्या, जबरदस्ती दडपण वगैरे आणू नका, आणि जे काय झालं खरंच त्याबद्दल मी सॉरी आहे, मला खूपच वाईट वाटते, मला फक्त पारूशी 2 मिनिट बोलायचं आहे असं तो या ठिकाणी सांगताना पारूच्या वडिलांना दिसतोय. तेव्हा पारू तयार नसते. हा हा काय हरकत नाही, 2 मिनटं काय 10 मिनटं घ्या. आणि तो त्या दोघांना प्रायव्हसी देताना दिसतोय. परंतु यानंतर तो बोलतो, तुम्ही टेन्शन नाही घेऊ, ही लग्नाला तयार नाही, पण लग्नाला तिला तयार व्हायचंच व्हावंच लागेल, पण जर नाही झाली तर तिला कसं तयार करायचं तिला मी सांगितलेलं आहे, असं धमकीच एक प्रकार तिचे वडील या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहेत. आणि मग तो पारूशी बोलतो की पारू, मला माहिती आहे तू माझ्यावर खूप रागवली, चिडली आहे, लग्नातून मी निघून गेलो, त्यानंतर मग तुला खूप लोकांची बोलणे ऐकून घेतली, खूप काही तू कष्ट सहन केलेत, खूप त्रास सहन केला आहे, हे सगळं मला माहिती आहे. मीच मूर्ख होतो, एवढी चांगली सुंदर बायको सोडून मी मंडपातून पळपुट्यासारखा पळून गेलो, मला ते करायला नको होतं, तुझ्या आयुष्य एक प्रकारे बरबादच झाल्यासारखं आले, त्यामुळे प्लीज मी आता बदललो आहे, मी तसं नाही आहे, एकदा संधी दे, मला माफ कर, असं माफी मागताना नाटकं करताना हरीश आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नंतर हा हरीश बोलतो, हे बघ, आपल्यामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या ना त्या झाल्या, पण आता ते सगळं विसरून आपण नव्याने सुरुवात करू. मी खूप चांगला आहे, तुला सोडून मी खूप पस्तावा केला, ते करायला नको हवं होतं. तेव्हाही पारू बोलते, असं का वागताय तुम्ही, मुद्दाम वागताय का मला त्रास द्यायला? तुम्हाला लग्नाच्या दिवशीच सांगितलेलं, माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र पण तुम्हाला दाखवलं होतं की माझं लगीन आधीच झाले, तुम्ही या लग्नाला नकार द्या, मी लग्न करू शकत नाही. मग तेव्हा तुम्ही नकार देऊन गेला होता ना, मग आता परत कशाला आले? तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे आणि स्पष्टपणे मी सगळ्या गोष्टी सांगितल्या ना, तरी असं का करताय? तेव्हा तो बोलते, ते खोट्या शूटचं खोटं मंगळसूत्र आहे, त्याला काय एवढी किंमत द्यायची, आणि तूच सांग मला, ते आधी ते या लग्नाला मानतात का तरी, तूच एकटी मानते, त्याच्यामुळं हे सगळ्यांचा विचार करण्याची गरज नाही, ते सगळं विसरून जा आणि तू माझ्याशी लग्न कर, असं जबरदस्ती एक प्रकार तो तिच्याशी करताना दिसतो. तेव्हा नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं माझं लग्न आधीच झालं आहे म्हणून स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, परत तुम्ही कशाला आला इथे, मला त्रास देत आहे, मला हे लग्न करायचंच नाही. तेव्हा ते जे काय आहे ना आधी ते सगळ्या गोष्टी मंगळसूत्र ते विसरून जा, त्याचा काय फायदा नाही आहे, तू माझ्याशीच लग्न कर, मी तुला सुखात ठेवेल, तुला सोडून गेल्यापासूनच मला तुझी खरी किंमत कळली आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी मनापासून या लग्नाला आत्ता तयार आहे, असं या ठिकाणी बोलताना दिसतो. खरं तर मला ते लग्न करायचंच होतं, मनातच होतं, पण तू बोलली म्हणून मी नकार दिला, प्लीज आता ऐक, आता सगळ्या गोष्टी विसरून जा आणि या लग्नाला तयार हो, असं ते बोलताना दिसतं. तेव्हा पारू बोलते, मला माहिती आहे सगळं, हे सगळं लग्न मोडल्यानंतर तुमची नोकरी गेली आणि कंपनीने जे घर राहायला दिलं होतं तेही गेलं आणि ते परत मिळवण्यासाठी तुम्ही इथं आलेत ना, असं डायरेक्ट स्पष्टच ते हरीशला बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
तेव्हाच मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं, हे मी लग्न करणार नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आता जबरदस्ती करू शकत नाही माझ्यावर. त्या दिवशी मी तुम्हाला म्हटलं होतं मी इथे थांबते, तुम्ही ना जा निघून. सगळे आरोप ज्या काही गोष्टी असेल तर माझ्यावर घ्या, घेते मी, पण नाही. आता एकतर हे लग्न तरी करेल, नाही तर मी घरातून निघून जाईल. तेव्हा तो बोलतो ठीक आहे, तू दोन गोष्टी कर, एकतर माझ्यासोबत लग्न कर आणि नसेल करायचं तर इथून कुठेतरी निघून जा, असं बोलतो तो. या ठिकाणी ही पारू विचार करते की आता मी करू तर काय. तेव्हा हरीश बोलतो, त्या घरात अजून एक मला व्यक्ती नवीन दिसली, ती कोण? अनुष्का का? तेव्हा हिला समजतं की त्या अनुष्का हे घर पूर्णपणे बरबाद करायला आली आहे आणि मी जर इथून गेली तर ते सगळं संपवून टाकेल आणि माझं कुटुंब मी उद्ध्वस्त होण्यापासून नाही बघू शकत, त्याच्यामुळं मला जावं नाही लागणार. आणि हा लगेच मारुती मामा आतमध्ये या, ही पारू लग्नाला तयार झाली असं बोलताना दिसते. पण पारू तयार नसते. तो मग बंगल्याच्या सगळ्यांना इथं बोलवतो, काय झालं, आम्हाला का बोलवलं? तेव्हा पारू लग्नाला तयार झाली असं मारुती मामा सगळ्यांना सांगतो. तेव्हा सगळेजण खुश होतात, पण आदित्यला थोडासा इथे धक्का बसतो. आणि मग अहिल्यादेवी बोलते, पारू बघ, तू कोणालाही दडपणाला न घाबरता सगळ्या गोष्टी मनापासून नीट सांग, तू लग्नाला तयार आहे का? तेव्हा ती होय मी तयार आहे असं बोलताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते. यानंतर हिला काहीतरी विचित्र वाटतं, हे अनुष्का घर बरबाद करायला आले आणि हा पण त्या पद्धतीनेच बोलतोय, तू एकतर लग्न कर नाही तर इथून निघून जा, काहीतरी गडबड आहे. आणि हरीश सर खरंच खूप चांगले आहेत, ते असं का वागतायत ते मला कळत नाही आहे, काहीतरी त्यांची मजबुरी नक्की असणार म्हणूनच ते करतायत, ते शोधलं पाहिजे असं विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि दुसरीकडे इथे पारू गार्डनमध्ये बसले असताना हा आदित्य येतो, शुभमंगल सावधान हे गाणंच गाताना दिसतोय. पारू आत्तापासून तू हरीशचा विचार करायला लागले का? खरंच मी खूप खुश आहे, तुला खूप चांगला मुलगा भेटतोय, मी आनंदात आहे असं तिच्यासमोर व्यक्त करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आमचं जसं या ठिकाणी लग्न होईल तसंच तुमचं धूमधडाक्यात या ठिकाणी लग्न लावू, जोरात लावू असं आदित्य तिला बोलताना दिसतोय. मग पारू थोडी ते अपसेट होताना दिसते, आदित्यला काहीच वाटत नाही, तो उलट खूप खुश असतो पारूचं लग्न ठरले म्हणून. आणि ते दुसरीकडे अहिल्यादेवी वगैरे बसलेले असतात, सगळं काही ठीक आहे ना, टेंडर वगैरे फाईल केले ना तुम्ही सगळं? तेव्हा प्रीतम आणि या ठिकाणी आपल्या आदित्यने सगळं टेंडर सगळं गोष्टी बनवलं आहे, त्यामुळे पास झाले, आता टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही असं सुद्धा या ठिकाणी बाकीचे सगळे बोलताना दिसतात. त्याच्यामुळे या दोघांनी काम केल्यामुळे अहिल्यादेवी इथं निश्चित निवांत या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता पाहू या मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. त्याच्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या या Marathi Malika lover चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.